काही मुली असतात ज्यांना वेळेचं जबरदस्त भान असतं. ठरलेल्या वेळेच्या आधी त्या तयार होऊन बसलेल्या असतात. त्यांची तयारीही अगदी प्लॅनिंग असते. कोणते कपडे घालायचे, कोणती ॲक्सेसरीज वापरायची, मेकअप कसा करायचा हे सगळं आधीच ठरलेलं असतं. त्या सहजपणे वेळेच्या आधी तयार होतात आणि शांत आणि संयमी स्वभावामुळे त्या कोणत्याही कार्यक्रमाला वेळेवर पोचतात. अशा मुलींसोबत असणं म्हणजे कोणत्याही ठिकाणी अगदी आरामात आणि व्यवस्थित पोचण्याची खात्री असते. दुसरीकडे काही मुली अशा असतात की त्यांना वेळेचं अजिबात भान नसतं. त्यांना वाटतं की अजून खूप वेळ आहे, अजून थोडासा आराम करूया. मग जेव्हा वेळ निघून जातो तेव्हा त्यांना अचानक गडबड लागते. कपाटातले सगळे कपडे बाहेर टाकले जातात. कोणता ड्रेस घालायचा हे शेवटच्या क्षणी ठरतं. मग त्यावर ॲक्सेसरी जुळत नाहीत. त्यातच मेकअप करताना वेळ जातो. शेवटी सगळं आटोपायला उशीर होतो आणि धावत पळत बाहेर पडतात. वेळेवर तयार होणाऱ्या मुलींना एका प्रकारची शिस्त असते जी त्यांच्या जीवनाच्या इतर गोष्टींमध्येही मदत करते. त्या शांत आणि संयमी असतात. कोणत्याही परिस्थितीला व्यवस्थित तोंड देतात. त्यांना ठरवलेल्या वेळेवर पूर्ण करायला आवडतं. त्यामुळे त्यांच्यासोबत असण्यासही सोपं वाटतं. दुसरीकडे कायम लेट होणाऱ्या मुली जरी गडबडीत असल्या तरी त्यांच्या स्वभावात मनमोकळेपणा आणि उत्साह असतो. त्या जास्त विचार करत नाहीत, वेळेच्या तणावात राहत नाहीत. त्यामुळे त्या नेहमी आनंदी आणि उत्साही असतात. मात्र वेळेचं महत्त्व दोघींनाही समजून द्यायला हवं. वेळेवर तयार होणाऱ्यांना थोडं रिलॅक्स राहायला शिकवावं, तर कायम उशिरा करणाऱ्यांना थोडंसं नियोजन करायला शिकवायला हवं. कारण शेवटी कोणत्याही कार्यक्रमाला पोहोचणं आणि तो आनंदाने साजरा करणं हे महत्त्वाचं आहे. मग तुम्ही वेळेवर आलात की थोडं उशिरा आलात याने फरक नाही पडत. फक्त सोबतच्या लोकांना जास्त वाट पाहायला लावू नये. त्यामुळे तुम्ही कोणत्या प्रकारच्या मुली आहात? तुम्ही वेळेवर पोहोचता की तुम्हालाही लेट पोहोचायला आवडतं? हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.